नमस्कार, मी सुवर्णा. भरून आलेल्या प्रत्येक गोष्टीचं मन सुंदर दिसतं, मग ते आभाळ असू दे अथवा मन. अशाच एका माऊलीचं अगदी मन भरून आलेलं आहे आणि ती वाऱ्याच्या रूपाने आपल्या माऊलीला सांगावा धाडत आहे. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात. चला ऐकूया मग हे गीत.
माझ्या परसात माहेरी जा सुवासाची कर बरसात. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात. माहेरी जा सुवासाची कर बरसात. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात. आई भाऊसाठी परी मन खंतावत. विसरली का ग भादव्यात बरस झालं. माहेरीच्या सुखाला ग मन आचवल. फिरून फिरून सया येई जीव वेडावतो. चंद्रकळेचा ग शेव ओला चिंब होतो. काळ्या कपिलेची नंदा खोडकर फार. हुंग हुंगुनिया करी कशी ग बेजार. परसात पारिजातकाचा सडा पडे. कधी फुल वेचायला नेशील तू गडे. कपिलेच्या दुधावर मऊ दाट साय. माया माझ्यावर दाट जशी तुझी माय. आले भरून डोळे पुन्हा दाटला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात.
काय मग, कसं वाटलं गीत? एका माऊलीच्या मनानं रुंजी घातलेलं हे गीत होतं. खूपच सुंदर आहे. अशाच प्रकारची आपण अगदी जुनी गीतं ऐकणार आहोत. चला तर मग, तयार आहात ना तुम्ही? उद्यापासून रोज एक नवीन गीत हे खास तुमच्यासाठी. धन्यवाद. सर्वसाधारणपणे ही कविता अगदी पाचवीला होती. तालात सुरात ही कविता अगदी गायली जायची, मन अगदी प्रसन्न व्हायचं. पण कवितेचे बोल आणि शब्द हे त्या काळी कधी कळलेच नाही. त्या बालमनाला पाचवीला काय कळणार? पण या गीताचे बोल, या गीताचे शब्द, त्याच्यातील तो हळुवारपणा, मायेचा जपलेला तो ओलावा आणि माऊलीच्या भेटीसाठी झालेलं ते मन आतुर, असं हे गीत आहे. हे आज उलगडत आहे, त्याचं कोडं हळूहळू उलगडत आहे. किती सुंदर, किती अगदी मनाला भावणारं, अगदी हृदयाला पोचणारं. आई, भाऊ, बहीण, ते माहेरचं नातं, ती माहेरची असलेली ओढ, ती असलेली गाई, वासरू, कपिला, पारिजातक, ते पारिजातकाचं झाड, दारात पडलेला तो पारिजातकाचा सडा, ते चाप्याचं झाड आजही तसंच असावं असं त्या माऊलीला परीपरी वाटत आहे. आणि तिच्या त्या जुन्या आठवणी या काव्याच्या रूपाने का होईना आज नक्कीच जागृत होतील असं मला वाटतं. ते असलेलं कौलारू घर, अगदी घरातील ते प्रसन्न असं वातावरण, गजबजलेलं असं घर, सर्व सदस्य, आई, भाऊ, बहीण, काका, काकी, काकू, आजी, आजोबा, आत्या, सर्व नात्यांनी परिपूर्ण असलेलं घर, हसतं खेळतं असं हे गोकुळ. आणि हे सगळं गोकुळ या माऊलीच्या डोळ्यामध्ये पुन्हा पुन्हा ते दाटून येत आहे आणि भेटीसाठी तिला अतिशय ओढ लागलेली आहे की माझा एवढा सांगावा धाड असं ती वाऱ्याला सांगत आहे. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरीच्या सुवासाची कर बरसात. माझं माहेर किती गजबजलेलं आहे. जा त्या वाऱ्याला जाऊन सांग, मला तुझी खूप माऊली आठवण येत आहे आणि तुझ्या भेटीसाठी माझं मन अगदी व्याकुळ झालेलं आहे. छोट्या लहानशा भावाने केलेली ती मस्ती, दंगामस्ती, खोडकरपणा तो खूप खूप अगदी माऊलीला ते आठवत आहे. त्याचबरोबर वडिलांनी आणलेला तो खाऊ, अगदी प्रेमाने दिलेला तो खाऊ, तेही अगदी माऊलीला आठवत आहे. आणि तिचं मन अगदी भरून आलेलं आहे, अगदी आतुर झालेली आहे, व्याकुळ झालेली आहे आणि पुन्हा पुन्हा ती वाऱ्याला सांगावा धाडत आहे, जा माझ्या माहेरी जा आणि सांग मी इकडे खुशाल आहे. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरीच्या सुवासाची कर बरसात, सुखी आहे पोरं सांग आईच्या कानात, आई भाऊ साठी परी मन खंतावत, विसरली काग भादव्यात वर्ष झालं, माऊलीच्या भेटीला ग जीव व्याकुळल, जीव व्याकुळला, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात.